नमस्कार मित्रांनो लेखन कौशल्य चॅनलवर तुमचं स्वागत आहे आजची कथा आहे माणसाचे कर्म कसे फिरून परत येते एक भिकारी होता तो दारोदारी जाऊन भीक मागायचा कुणी काही दिले तर तो घ्यायचा अन्यथा फक्त आशीर्वादच देऊन निघून जायचा एका सावकाराच्या दारात जाऊन रोज भिकारी भिक्षा मागायचा पण सावकार मात्र बाहेर आल्यावरती शिविगाळ करायचा सावकार भिकाऱ्याला म्हणायचा जा मर तू काय काम करत नाहीयेस तू तर आयुष्यभर फक्त भीकच मागत राहा कधी कधी तो रागाच्या भारात त्याला ढकलूनही द्यायचा पण तो भिकारी फक्त एवढंच म्हणायचा देव तुमच्या पापांना क्षमा करो एके दिवशी मात्र त्या सावकाराला खूप राग आला बहुधा त्याच्या धंद्यात तोटा झाला असावा तो भिकारी त्याचवेळी भीक मागायला आला सावकाराने रागात थेट त्याच्या डोक्यावर दगड मारला भिकाऱ्याच्या डोक्यातून आता रक्त वाहू लागले तरीही तो देव तुझे पाप क्षमा करो सावकार रागातून थोडासा शांत झाला आणि मग विचार करू लागला की मी त्याला दगड मारला पण त्याने तरीही माझ्यासाठी प्रार्थना केली या मागचं रहस्य काय असू शकेल हे आपल्याला कळायलाच हवं आणि तो त्या भिकाऱ्याच्या मागे लागला भिकारी कुठेही गेला तरी सावकार त्याच्या मागे जायचा त्या भिकाऱ्याला कोणी भिक्षा दिली तर कुणीतरी त्याला मारले कुणी त्याला अपमानित केले शिवेगाळ केली पण भिकारी एवढेच म्हणायचा देव तुमचे पापे क्षमा करो आता मात्र अंधार पडू लागला होता तो भिकारी परत स्वतःच्या घरी जायला निघाला सावकार सुद्धा त्याच्या मागे होता तो भिकारी आपल्या घरी परतला एका तुटलेल्या खाटेवर एक, खाटे एक म्हातारी झोपली होती ती त्या भिकाऱ्याची बायको होती नवऱ्याला पाहताच ती उठली आणि पाहू लागली भिकेच्या भांड्यात फक्त अर्धी शिळी भाकर होती ती पाहताच म्हातारी म्हणाली एवढंच आज मिळालं का आणि तुमचे डोके कसे फुटले तेव्हा भिकारी म्हणाला हो एवढंच कुणी काहीच दिलं नाही सगळ्यांनी फक्त शिव्याच दिल्या एकाने तर दगडफेक केली त्यामुळेच माझं डोकं फुटलं तो भिकारी पुन्हा म्हणाला हे सगळं माझ्याच पापाचं फळ आहे आठवत नाही का आपण किती श्रीमंत होतो काही वर्षापूर्वी आपल्याकडे काय काय नव्हतं आपल्याकडे सर्व होतं पण आपण कधीच काहीच दान केले नाही तो आंधळा भिकारी आठवला का म्हातारेबाईच्या डोळ्यात अश्रू आले आणि ती म्हणाली हो आपण त्या आंधळ्या भिकाऱ्याची कशी चेष्टा करायचो बिकाऱ्याच्या जागी कोरे कागद कसे टाकायचो त्याचा अपमान कसा करायचो त्याला मारायचो आणि ढकलायचो म्हातारी म्हणाली तेव्हा म्हातारा म्हणाला हो मला आठवते सगळं सगळं किती छान होतं आपलं त्या आंधळ्या म्हाताऱ्याने जेव्हा रस्ता दाखवायला सांगितला तेव्हा कधीच मी त्याला रस्ता दाखवला नाही आणि जेव्हा कधी तो भाकर मागायचा तेव्हा फक्त त्याला शिव्यास दिला आपण एकदा त्याला वाटी फेकूनही मारली तेव्हा तो आंधळा भिकारी नेहमी म्हणायचा देव तुझ्या पापांचा हिशोब घेईन मी नाही आज त्या भिकाराचा शाप आपण भोगत आहोत आज त्याच्या शापामुळे ही अवस्था झाली आहे म्हणून मी कोणाला शाप देत नाही आपल्या या परिस्थितीसाठी आपण जबाबदार आहोत माझ्यावर कोणताही त्रास झाला तरी माझ्या ओठावर नेहमी आशीर्वाद असतो कारण असे दिवस मला दुसऱ्या कोणालाही द्यायचे नाहीत म्हणून मी माझ्यावर अन्याय करणाऱ्यासाठी देवाकडे प्रार्थना करतो कारण त्यांना माहीत नाही की ते कोणते पाप करत आहेत आपण भोगले तसे दुःख दुसऱ्यालाही भोगावे लागू नये म्हणूनच माझी अवस्था पाहून माझ्या मनातून फक्त आशीर्वादच निघतात सावकार चुपचापपणे हे सर्व ऐकत होता आता त्याला सर्व काही समजले होते म्हातारी बाई आणि म्हाताऱ्याने ती अर्धी भाकर एकत्र खाल्ली आणि परमेश्वराचा महिमा झोपी गेले दुसऱ्या दिवशी तो भिकारी पुन्हा सावकाराच्या घरी भीक मागायला गेला सावकाराने दोन भाकरी आणि भाजी अगोदरच काढून ठेवलेली होती त्याने ती भाजी भाकरी भिकाराला दिली आणि हसतमुख आवाजात म्हणाला माफ करा बाबा माझी चूक झाली आजपासून तुम्ही रोज माझ्याकडे येऊन दोन भाकरी आणि भाजी घेऊन जात जा तुम्हाला आणखी काही गरज पडली तर तुम्ही मला नक्की सांगा पण उपाशी पोटी कधीच झोपू नका तेव्हा भिकारी म्हणाला देव तुमचे भले करो आणि निघून गेला माणसा फक्त आशीर्वाद देतात आणि शाप देतात पण देव हे सगळं माणसाच्या कर्मानुसार करतो म्हणून फक्त चांगले कर्म करा कारण कर्माचा हिशोब हा कधीच कुणाला चुकत नाही तो नेहमी तुमचा पाठलाग करत असतो तो तुमचा हिशोब घेतल्याशिवाय कधीच तुम्हाला मुक्त करत नाही कुणालाही कमी लेखू नका कुणाचीही टर उडू नका कुणाची टिंगल करू नका त्याच्या गरिबीवरती हसू नका कोणालाही टोचून बोलू नका कधी कोणाचा पान उतारा करू नका कारण नियतीचा पलटवार कधी होईल हे कुणालाच माहीत नाही तर मित्रांनो कशी वाटली ही कथा आवडली तर नक्की शेअर करा चॅनलवर नवीन असाल तर लेखन कौशल्य चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये धन्यवाद